आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अमित शहा यांचा धक्कादायक खुलासा. लोकसभा निवडणुकीत भाजपला जमिनीवर आणण्याचे काम महाराष्ट्राने केले. दरम्यान गेल्या वेळेस सर्वाधिक जागा भाजप शिवसेना युतीकडे होत्या, पण यावेळेस चित्र पूर्णपणे बदललेले आहे. उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना अमित शहा यांनी नाशिकमध्ये म्हटले की, महायुतीचे सहा नेते या भागात असताना देखील आठपैकी सहा जागांवर भाजपचा दारुण पराभव झाला कसा? लोकसभा निवडणुकीत जसा कल महाराष्ट्रात दिसत होता तसा मात्र विधानसभेलाही राहीलच याची शाश्वती काय मात्र दिसत नाही, असे बोलून अमित शहा यांनी भाजप तसेच मित्र पक्षांना विधानसभेसाठी तयार करण्याचे प्रयत्न केले. एकंदरीतच महाविकास आघाडीला लोकसभेला मिळालेले गणगणित यशाने मात्र संपूर्ण सत्ताधाऱ्यांना हलवून टाकले. विधानसभेलाही महाराष्ट्र काबीज करण्याच्या हेतूने अनेकांनी आता हात पुढे करायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, लोकसभेला मिळालेले यश विधानसभा निवडणुकीतही महायुतीला संपूर्ण महाविकास आघाडी पराभव दाखवणार का नाही, कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओ.